तो ओके, आता वाजलेत साडेआठ आणि आम्हाला काही स्वयंपाक वगैरे नाही आहे, फ्री टाईम आहे. तर आम्ही करतोय माझ्या पप्पांसाठी. त्यांना सहा सात वाजले की भूक लागते अचानक आणि त्यांना असं चुनूमुनू खायचं मन होतं. तर घरच्या घरी तुम्ही हेल्दी आणि असं करू शकता. ते आहे भडंग. तर आम्ही भडंग करतोय. तर आज आम्ही वेगळ्या पद्धतीने, इकडे घ्या मॅडम. <laughs> तर आज आम्ही वेगळ्या पद्धतीने करतोय भडंग. तर पहिले मी शेंगदाणे सगळे तळून घेतलेले आहेत. तर मी आता हे टाकते पहिले. हां
हात काढू नको संध्या.
हां आता हे घेतलेत. आणि आम्ही वेगळ्या पद्धतीने म्हणजे काय करतोय, आम्ही आता ह्यावेळेस केले लसूण आणि तिखट, लसूण तिखट असं मिक्स करून मी टेचले आणि ह्याचं आता आम्ही तेलात टाकून फोडणी करून मग ह्याच्यात टाकणार आहे, म्हणजे एकदम चव मस्त येईल. तर तुम्हाला ते दाखवते मी आता. ओके, आता दुसरी दुसरी प्रोसेस काय आहे आता आता आम्ही फोडणी करणार आहे. शेंगदाणे टाकून झालेले आहेत मस्तपैकी आणि थोडेच टाकलेत आम्ही, जास्त नाही. आणि दुसरी प्रोसेस आहे आता तेल टाकलं मी ह्यात, जिरे मोहरी तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीने. तर मी जिरे आणि थोडीशी मोहरी असं टाकणार आहे. मिरच्या फक्त
आधी टाक. हे टाकलं तर सगळं जळल.
नाही नाही टाकणार.
नंतर टाकते.
हां, तर आता पहिले आपण टाकू,
मोहरी.
जास्त टाकायला लागला आपली थोडीशी मोहरी आणि जिरे. आणि आपण ह्यात टाकणार आहे आता मिरच्या. आणि मिरच्या आम्ही आता आम्ही टाकल्यात मिरच्या चांगल्या. आता आम्ही जळवून देणार ह्या मिरच्या थोड्याशा करपून, तर तिखट लागतं ते, आहे का नाही मम्मी?
हम्म.
आणि मम्मी हा कॅमेरा घेते, म्हणजे शूट करते. आता हे थोडं थोडंसं होतंय. मम्मी अचानक शिट्टी होईल कुकरची.
बारीक गॅस करा.
<laughs> तर आता ह्या होतात आहेत. तर टाकायचं का आपण हे?
हम्म, टाक आता.
हां, तर आता आम्ही हा टाकणार आहे गोळा चटणीचा. आम्ही हे फर्स्ट टाइम करतोय बरं का.
चमच्याने हलव ना. गाऱ्या घे.
आता हे सगळं तुम्ही बरोबर सुट्ट सुट्ट करून घ्या, गाठ राहता कामा नये. हां, झालंय हे सुट्ट. आणि ह्याच्यामध्ये टाका थोडीशी हळद, हिंग आणि चवीपुरतं लाल तिखट. बास, एवढंच टाका. आता हे थोडंसं पकू द्या. मग आपण हे असं झालंय बघा.
हलव मत काळ होईल.
आणि हे सगळं सुट्टं सुट्टं पण झालंय. आता बघू कसं होतंय. पहिल्या पहिल्यांदा करतोय आता आम्ही.
मीठ टाक त्याच्यातच.
मीठ मिरच्यांनाच लागल मग.
हा.
तर आता आम्ही टाकणार इकडं. मम्मी मागं सर थोडंसं आम्ही टाकणार आहे ह्याच्यात. आणि हे जुगाड करतोय आता आम्ही असं, एक पण तेलाचा थेंब वाया जाता कामा नये.
तर तुम्ही पण हे ट्राय करा घरच्या घरी. सहा वाजताची भूक तुम्ही तुमची हे करू शकता. आणि ह्याच्यामध्ये जर तुम्ही कांदा, टोमॅटो, कैरी, कोथिंबीर असं टाकलं तर एक नंबर,
तुमची भूक ह्याच्यावर भागवू शकता.
म्हणजे संध्याकाळची भूक, असं नाही की जेवण, जी संध्याकाळची छोटीशी सगळ्यांना भूक लागते ती.
हो, संध्याकाळची. साडेसहा सातला.
<laughs> हा, आणि ह्याच्यात तुम्ही टोमॅटो, कांदा, कोथिंबीर, कैरी, कांद्याची पात टाकू शकता, ऍड करू शकता. आता तुम्हाला मिक्स केलं दाखवते. मग आता आम्ही ऍड करतोय मीठ, कारण आम्ही आता हे मिक्स करतोय तर ते एकत्र सगळं मिक्स होईल. बस, नंतर आपल्याला चवी.
बस.
गुड मॉर्निंग. आज आहे गुढीपाडवा आणि मी हळू बोलते कारण आता वाजलेत साडेसात वाजले असतील आणि इतकं सुंदर वाटतंय ना. आणि मी वरती, मी आत्ता वरती आलते आणि परत खाली आले मोबाईल घ्यायला आणि म्हटलं ब्लॉग करावा कारण गरजेचंच आहे आता सध्या. तर मी आत्ता हे वॉश केलंय सगळं. हे बांबू मला असं वाटतं इथं कट करावा, खूप उंच होतं हे. आणि पप्पांचं म्हणणं आहे की उंचच पाहिजे गुढी, तर तो खूप जणांच्या लागल्यात पण. हे बघा इकडं पण तयारी चालू आहे. अजून पहिलं खूप दिसायचे आम्हाला. आणि मेन कारण आम हे बघा, हे बघा, हे आहे ते गुड मॉर्निंग सरप्राईज. वाव, मी वरती आले, मी ते गुढीला लावतात ते काठी धुवायला आलते वरती, म्हणलं वॉश करून ठेवावं. आणि असंच मी पाणी देत होते सगळ्या झाडांना आणि माझं लक्ष ह्यांच्याकडे गेलं. म्हणलं वाव, इतकी खुश झाले मी. कारण तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं असेल आम्ही हे नवीन बॅग आणल्यात, ग्रोईंग बॅग म्हणतात ह्याला. तर मला डाऊट होता की ह्याच्यात झाडं राहतील न राहतील, माना धरतील का नाही काय माहिती, पण तरी आम्ही खूप प्रेमाने लावलं त्याला आणि त्यांना आज फुलं आलेत. खूप छान वाटतं असं झाडं काहीतरी. आणि खूप मी खूप खुश आहे. <laughs> झाडांना अशी फुलं किंवा अशी झाडं टवटवीत दिसली ना एकदम मी खुश होऊन जाते. तर चला आता मी खाली जाते. हे मम्मी पप्पांना अचानक काय होतं माहित नाही, सणसूद आले की आम्हाला इतके पळवायला लावतात ना, बापरे खूप पळवतात कामासाठी. आता मी खाली जाऊन आले पटकन, खूप पळवतात. <laughs> आता पप्पाचं गुढीला आले ना, पप्पा इथे थांबणार फक्त आणि आम्हाला पळवणार खाली. तर चला आता मी जाते खाली. केलंय मी सगळं इथे सडा वगैरे मारलेला आहे थोडा, आणि हे तोडून नेते आता मी. सॉरी पण तुम्हाला न्यावं लागेल देवापाशी. ओके, आता मी आले वरती आवरून. मी आपला सिम्पल ड्रेस घातला कारण खूप काम आहेत आणि आम्हाला मम्मी पप्पा खूप पळवतात, तुम्हाला तर आधी सांगितलं मी. तर आता तुम्हाला दाखव <laughs> दाखवते मी, पप्पा हसत होते तिकडं, तुम्हाला दाखवते मी. तर आम्ही ही साडी काढली आहे येल्लो कलरची मस्तपैकी, आणि हा पीस आता ह्याला मस्त बांधणार आम्ही.
आता पप्पांनी ह्या छानपैकी निऱ्या केल्यात. ही साईड आहे त्याची आणि हा पीस सगळं नवीन आहे. म्हणजे ही साडी अशी यूज नाही केली आहे. साडी आमच्याकडं घातली नाही कधी. उलट झालंय का बघा. थांबा, हे खाली पाहिजे पप्पा, ही काठ खाली पाहिजे.
तर गाईज मी आलेली आहे आवरून. तर मी माझा गेटअप नंतर दाखवते, तोपर्यंत दीदीचा गेटअप बघा.
आणि इथं फॅनमुळे माझे केस होते.
आणि मी इथं आले आले पहिले फॅन लावलं. हे गरमीत असे काम करत बसलेत ना, काय सांगायचं आता. पप्पा आता एवढं गरम झालंय. तर गाईज आज ना केशरी कलरची साडी आम्ही घालणार आहे नवीन.
पॅक झालंय का?
आणि इकडं आमचे गुरुजी पण आलेले आहेत. आणि गुरुजी आमचे एवढे हँडसम आहेत ना, काय सांगू तुम्हाला.
आणि आम्ही हे तारेने पॅक केलं सगळं तारेने.
आणि आमची <laughs> गाठी आमची नाही झाली.
<laughs> ते फेल झालं, मिशन फेल.
अय्या मला वाटलं ती गाठच आहे, एवढी मोठी कापसाची वाहते. आता आमची घरातली सौभाग्यवती पण येईल, लक्ष्मी येईल आता.
ती आवडती ती
आणि हे बघा अशी मस्त गुढी झालेली आहे तयार, मस्त वाटते ना.
हार.
डॅडी डॅडी तर माझं लय छान दिसतोय आज, रोजच छान दिसतो. उद्या काय उद्या काय कुठं?
मी आज सकाळ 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 आले होते मी आज फुलं दाखवायला.
हा का, अगं उचलते म्हणलं पण नाही उचलले बाई.
तू चल म्हणली ना, तू उचलते म्हणले.
सकाळ सकाळी आमची ना सगळ्यात पहिले ना पहिले पप्पा आमचे सात वाजताच उभं करायचे काय गं गुढी.
दोनच होते. पहिले सकाळ दिसायचं.
आणि आम्ही खूप घाई घाई म्हणजे आवरायचो. आम्हाला एकतर आज पण मी घाई घाईतच आवरले.
पहिले एवढं नव्हतं का फोटो वगैरे, आपण असंच यायचो कधी कधी ब्रश करत पिक्चर.
आता लॉकसाठी हो काहीतरी टोचतंय ना बारीक. आता आमची घरची लक्ष्मी आलेली आहे. हे बघा घरची लक्ष्मी आली आमची हसत हसत. आणि गजरा लावलाय. मम्मी तुला शुभेच्छा दे सगळ्यांना,
हॅलो, आज आहे श्री गुढीपाडवा. आज सगळ्यांना श्री गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना हे वर्ष म्हणजे हे आतापासून चैत्र महिना सुरू झाला, नवीन वर्ष मराठी महिने मराठी महिन्याचं नवीन वर्ष वर्षापासून हे आज सगळ्यांना आनंदाचं सुखाचं भरभराटीचं जावं ही शुभेच्छा.
नवीन वर्ष मराठी माणसांचं
आणि आजपासून नाही का कोण कोण संकल्प करतं मी असं करल तसं करल, पण शक्यतो होतच नाही, पण करणार करायचंच सगळ्यांनी. हीच माझी सगळ्यांना विनंती आहे की सगळ्यांनी तब्येती जपा, व्यवस्थित राहावा आणि श्री गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
छान राहावा.
आणि मम्मी मम्मीला पण कमेंटमध्ये म्हणा की काकू तुम्ही पण आहे ना छान राहावा.
तुझ्यापासून संकल्प तयार कर.
मी तर राहणारच आहे.
आणि हे काय घेऊ?
ए, नाडं बांध.
लोक परत म्हणतात हॅलो,
तर गाईज तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मस्तपैकी मी आज ड्रेस घातलेला आहे माझा फेवरेट, कारण की नवीन वर्षाची सुरुवात माझ्या नवीन ड्रेस, म्हणजे नवीन नाही आहे, फेवरेट ड्रेसपासून केलेली मी.
छान झाले ना माणसं ऐकलं पाहिजे.
<laughs> मला हा कधीपासून का म्हणजे मी ठरवलं होतं की गुढीपाडव्याला हेच घालणार.
नाही मग ती तोडायचं मला भीती वाटत होती.
ते आकाशगंगा वाटते उगाच.
नाही नाही तोडायची भीती वाटत होती मला.
आणि गुढी बघा. आणि मी केस केस धुतली आणि तशीच बांधून आली पटकन. मी कशी दिसते सांगा मला. आणि इकडे आहे मम्मी, मम्मी आणि बड्डे बॉय. उद्या त्यांचा बड्डे, विश करून द्या ह्याच व्लॉगमध्ये. आता हा व्लॉग कधी आमचा एडिटर करतोय काय माहिती एडिट.
माणसाने यातलं गहू आणले का?
आणि आज too much busy busy day busy. तर तुम्हाला बरं वाटते, तर तुम्हाला आज व्लॉगमध्ये दिसेलच आम्ही काय काय करणार आहे. तर असं कोण करतं सांगा. आ <laughs>
माणसाने सगळं काढलं हो सगळं तू.
हो, तिला काय पसार करण्याशिवाय येत नाही. आणि आमची रांगोळी क्वीन रांगोळी करते ती तिकडे जरा.
थांब जरा. हा कशात ते सांग मला पहिले.
आणि सगळ्यांना दाखवते.
तर आपण ह्याच्यापाशी थांबू, फाईन पुढं केस उडतील आपले.
केस ओढण्यासाठी ही काय पण करू शकते बाई.
हा हा ओढणी नाही घ्यायची
आणि एवढा वेळ नाही लावला मी इथं आले, मला एवढं गरम व्हायला लागलं, मी पटकन फॅन लावून टाकला.
आम्हाला, नाही होत गरम.
बाई मला खूप जास्त होतं. आणि
तर झालेली आहे आणि किती छान वाटते बघा.
आणि मस्त महागो गुढी. आता आम्ही मस्तपैकी फोटो काढणार आहे आणि मम्मी आता पूजा करेल.
आता मम्मी आणि तिचा
एक मिनिट.
मम्मी आणि तिचा नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभप्रभात, सॉरी शुभप्रभात. आज आहे गुढीपाडवा, नवीन वर्ष, हिंदू नवीन वर्षाच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा. एक आहे मागचं आत्तापर्यंत जे झालं ते सगळं सोडून द्या,
आणि आता नाही
वाईट.
गुढीमध्ये पॅक करा मस्तपैकी आणि सगळं सोडून द्या आणि नव्याने सुरुवात करा.
लेस काय बांधायला
नव्याने सुरुवात करायला एक जानेवारी पण होती, पण ज्यांनी केली नाही त्यांनी गुढीपाडव्यापासून करा. तर छान राहावा, हसत राहावा, खेळत राहावा, खात राहावा, एन्जॉय, मस्त राहावा आणि कर्म चांगले करा, बास एवढेच.
राहतील ना.
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
सगळं झालंय का?
आणि पप्पा देतील आता शुभेच्छा. आणि आमची गुढी आता तयार झालेली आहे. पप्पा पूजा करणार आहे आणि ते खायला लागतं बाई, कडू कडू
ए माझा मोबाईल
कडू खावा गोड बोला. इथं आहे ना असा फोटो छान येणार आहे हा आकाशात. आमच्या इथं वायरीच एवढे आहेत ना, पण it's okay, जाऊन दे.
आकडे तो कालचा ब्लॉग टाकते दुपारी, आता दुपारी टाकते ब्लॉग कालचा.
गुढीपाडव्याच्या
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
जय श्रीराम. आता नवीन पाडव्याला पंचांग सुरू होतं आणि हा पाडवा कसा आहे, सगळं किती दिवस आहे ब्रह्मदेवाचे, ते सगळे ह्यात लिहिलेले आहे बघा. पाऊस कधी पडणार, कसं सांगा बघ, चोरी सगळे कसं सगळं होणार, भूकंप कधी होणार, ते सगळे ह्यात असतात. आता हे वाचायचं, पाडवा वाचायचं म्हणतायला.
तर गाईज आम्ही नारायणपूरला आलतो आणि मस्त दर्शन झालं आमचं. एकदम मस्त देवासमोर उभं राहिलं होतं, असं कधीच भेटत नाही. आणि आज भेटलं नवीन वर्षाचं, नवीन वर्षाचं.
हेलिकॉप्टर.
आणि आता आम्ही निघतोय. खूप मोठं काम करायला चाललोय आम्ही, खूप मोठं.
आता हा ब्लॉग काय येणार नाही. पप्पांसाठी आम्ही एक गिफ्ट घ्यायला चाललोय, तर ते तुम्हाला आता कळलंच काय गिफ्ट घ्यायला चाललोय. आणि हे कोणालाच आयडिया नाहीये, आम्ही मनाचा कारभार करतोय <laughs> असंच म्हणू शकता तुम्ही, मनाचा कारभार.
हा, मनाचा कारभार आहे आमचा, पण चांगल्यासाठी.
आता बघू कितपत तो योग्य ठरतोय किंवा कितपत तो, हा त्यांना आयडिया नाहीये.
त्यांची रिॲक्शन काय होती काय माहिती, कारण की नाही का इन्व्हेस्ट एवढं करतोय आम्ही. हम्म.
आणि आम्ही खूप म्हणजे खूप मोठी इन्व्हेस्टमेंट करतोय. तर बघू आता काय होतंय, तुम्हाला दाखवू तिथे गेल्यावर.
हा, आणि मी माझा स्पीच पण देणार आहे तुम्हाला घरी गेल्यावर, <laughs>
आता आतापर्यंत कळलं असेल तुम्हाला. आणि पप्पांना आज तीस तारीख आहे, गुढीपाडवा आहे, तर पप्पांना आम्ही आजच देणार आहे, कारण उद्या आम्ही दिवसभर बाहेर असू, तर तिथं नाही, तिकडे देता येणार नाही आपल्याला, कारण तिथं हरवली तर बसा बोंबलत.
कारण की हे प्री बर्थडे गिफ्ट आहे. आणि हा, आम्ही बाहेर आहे बरोबर.
<laughs>
तर चलो आता आम्ही जातो, तिथले पण क्लिप घेईल तिथे. चलो बाय.
मी घेणार आहे का ती?
एक्सायटेड हो.
चला साईन मी करणार आहे.
नाही का मला असं लांबून घ्यायला लागल.
किती छोटं नाव आहे तुम्ही.
म्हणजे अशी हा.
हुश. तर आता आम्ही आलोय जस्ट सासवडवरून नारायणपूरला गेलतो आणि तुम्हाला तर माहितीच आहे कशासाठी गेलतो, तो ती क्लिप पण घेतली आम्ही.
आता आम्ही दोघी पण फॅन खाली बसलो. एकदम कसलं ऊन डेंजर, जाताना अजिबात ऊन नव्हतं आणि आत्ता येताना इतकं ऊन लागलंय बापरे. आकांक्षा पण इकडे झोपली आहे, अशी पडली आहे. मी पण इथं बसले <laughs> त्याच्या खाली फॅन लावून बसले, फॅनचा आवाज येत असेल.
मी तर
आणि आम्ही काय केलंय, जे बर्फाचे आपले सेट असतं, बर्फाचा सेट, तर त्याच्यामध्ये मी चा जो ट्रे असतो तर त्याच्यामध्ये मी पाणी आणि प्रत्येक बॉक्समध्ये सब्जा टाकलाय.
नाही.
म्हणजे ते बर्फ सेट झाल्यावर त्या सब्जा असा एकदम भारी दिसतोय आणि त्याचं आम्ही पाणी पितोय आता रोज. तुम्हाला दाखवते. तर तुम्हाला आता हे बघताना कसं तरी वाटेल, पण हा सब्जा आहे, हे बर्फ आहे. आता हे पाणी मीच पिणार आहे. हा बर्फ आहे वितळायला ठेवलाय आणि ह्याचं पाणी तुम्ही पण असं करून ठेवा आणि ह्याचं पाणी प्या सकाळ सकाळ, किंवा असं बाहेरून जर तुम्ही आले उन्हाचंही तर एखादा गुळाचा खडा आणि पाणी, गार पाणी प्या किंवा असं सब्जाचं सब्जाचं पाणी प्या, तर तुम्हाला उन्हाचे काही प्रॉब्लेम होणार नाही, उन्हाचा त्रास होणार नाही. आणि कधी कधी आहे ना तुम्ही जास्त पाणी पिलं उन्हातून आल्यावर तर तुम्हाला नंतर परत त्रास पण होतो, उलटी वगैरे होऊ शकते. म्हणजे होतं काय काय ना, डोकं वगैरे दुखून. ही आली बरं का इकडं.
अगं आणि गाईज मी ना कपडे बदलले आणि डायरेक्ट फरशीवर झोपून घेतले.
तर आम्ही खूप एक्सायटेड आज.
मी अजून हे पण नाही केलं, तोंड पण नाही धुतलं, कारण की मी हा आणि हिनी काय केलं येडीनी माझं आहे ना हँड ग्लोव्ह, तिला म्हणलं होतं माझं स्टॉल ए स्कार्फ आणि हे कर हँड ग्लोव्ज घे म्हणून, तर तिने हँड ग्लोव्ज पण नाही घेतले माझे.
मी केलं, मी फ्रेश झाले, खाली घेतलं.
माझा हात सगळा काळा पडलाय.
मग तेच म्हणते, सकाळी ऊन नव्हतं, ऊन नव्हतं सकाळी, ऊन नव्हतं सकाळी, त्याच्यामुळं मग हा दिसत नाही तिथं किती काळा पडला.
हा बघ, हे बघा, हे बघा किती काळा पडलाय माझा.
तर ऊन नव्हतं सकाळी म्हणून मी जास्त काय, आणि हिला नको कळायला का की अरे आपलं बघितलं पाहिजे काय घ्यायचं. ही नुसती इकडून तिकडून नुसती फिरत असती, काय करत असती काय माहिती, आवरत पण नाही लवकर.
आवरते गाईज मी आणि छान पण दिसते मी.
सगळं मीच बघणार, गॉगल घेणार, स्टॉल घेणार, हिचे हँड ग्लोव्ह घ्यायचे, यांची चावी, फक्त ही चावी घेऊन निघती.
टिकली पडली माझी. मग चालवायचं किती काम आहे यार, तुम्ही चालवा मग मी सगळं घेते.
हम्म आपले आपले बघायचे. <laughs> तसं पण तो नाहीच घेणार,
मग मी तिला उचलून गाडीवर ठेवेल पर.
तसं पण तो नाही घेणार. आणि मम्मीचा ऐन टायमिंगला आज पार्सल आलेलं आहे, बरं झालं. एकतीस तारीख दाखवत होतं आणि मस्त पार्सल आले.
हा
काय एकतीस तारीख दाखवत होतं आणि खूप छान पार्सल आले मम्मीचा ड्रेस. तर तुम्हाला बघू तो उद्या दिसेल. आणि मग नाही घातलेला
नाही आजच दाखवते मी कलर. तर गाईज हा आहे ड्रेस, तुम्हाला दाखवते.
आणि वेगळा कलर आहे,
थांबा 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 थांबा. <laughs>
हा कलर आहे मस्तपैकी.
मम्मीचा कॉर्ड सेट
कॉर्ड सेट आहे हा, मस्त ऍपल कट आहे त्याचा टॉपचा आणि पॅन्ट आहे, खूप छान कलर आहे.
मला कसा दिसतोय सांगा.
मम्मा इकडे
मम्मा हॅपी गुढीपाडवा.
मम्मी तुला ड्रेस आवडला का तुला?
ड्रेस आवडला का ग? मस्त आहे ना कलर?
आवडला?
घालून बघितला?
मम्मीला नाही आवडला वाटतं, नाही आवडला.
घालून दाखव आम्हाला. मम्मीला नाही आवडलं वाटतं.
नाही, मी काय म्हणते चांगलं आहे, मेहंदी कलर आवडतो मला.
छान आहे कलर, तिला दिसेल चांगला कलर. मम्मी गोरी आमची.
मला हा कलर खूप जास्त आवडतो, छान वाटेल मला पण छान वाटेल.
हम्म.
मम्मी तू उद्या घाल, मम्मी परवा घालते.
तर आता पप्पांची येण्याची वाट बघतोय आम्ही आणि जेवताना नक्की आम्ही काय काय केलं हे नक्की दाखवू तुम्हाला. आज काय व्हिडिओ झाला नाही.
आणि आज काय झालं, आम्ही नारायणपूरला गेलो ना, तर तर आहे ना मम्मीवर काम पडलं सगळं आज सुट्टीचं, आम्ही काहीच नाही करू शकलो.
हा ना, तर मग
तर गाईज आमची मम्मी खूप छान दिसत होती सकाळी आणि आता पण खूप छान.
हम्म. आणि माझा चष्मा सांगा कसा दिसतो तुम्हाला?
हा नवीन फ्रेम,
अगं तू वर नको बघू खाली,
अगं नवीन मला.
नवीन फ्रेम मध्ये, नाही तर आहे ना तो काचेचा होता ना तो छान नाही वाटत, हा कसा फायबरचा छान वाटतो.
म्हातारी दिसत होती त्यात.
आणि हा पण आहे ना जरा बरा आहे जरा.
आणि आम्ही तिघे कशी दिसतो सांगा.
ए बरं काय चांगलं मम्मी हिरोईन दिसते, तू वर नको बघू फक्त.
अगं थांब ना, ते वरच्या ह्याच्यातून मला जवळ न दिसतं.
आम्ही कधी पप्पा येत होते, उद्या बड्डे पप्पांचा मस्तपैकी.
बर्थडे बॉय मी लय वेगळी दिसते का आज?
हो हे बघ. आणि आता आम्ही जेवताना दाखवू तुम्हाला मम्मीने काय काय केलं आज. पण
तू लॉक करत जा, आकांक्षा नको करत जा.
हा ना, ही कॉमेडी करते, छान करते.
नाही नाही गाईज असं नाही आलं, फक्त म्हणले मानसीताई तू पण चॅनल ओपन कर, तू पण छान लॉक करते.
नाही, चॅनल आमचा एकच आहे.
तर चॅनल ओपन ती काय करणार नाहीये, कारण की माझं चॅनल कोण हँडल करणार मग.
तिला किती वेळा सांगितलंय कर. ही डेली ब्लॉग करल, घरातला ब्लॉग करल ही, ही करल
आता हात दुखायला लागलाय, पटपट बोला.
माझ्याकडे द्यायचा.
बाहेरचा.
तर काय तिचा हात दुखायला लागला, एवढे ती वीक आहे
हा ना, मी असे असे धरून बसलो. मी की नाही काय बंदास
गर्दी होती का नारायण?
नव्हती.
गर्दी. आम्ही देवापुढे आहे ना असं हात जोडून दोघीच थांबलो होतो.
मस्त दर्शन झालं, एक नंबर दर्शन.
हा ना, फोटो काढला का?
हम्म हम्म फोटो व्हिडिओ काढले मम्मीसाठी दाखवायला मम्मीला. हो
लाईट गेली
उन्हाळ्याची लाईट गेली ना मला असं आहे ना लाईटवाल्यांना शिव्या निवडल्यात.
घरात बसलं ना आपल्याला म्हणजे एवढं काय वाटत नाही लाईट गेली तरी, पण आपण उन्हात बाहेर उन्हातून बाहेर आणवला
अगं मम्मी मला घरात बसले तरी पण गरम होतं.
बाहेर जबरदस्त.
खूप बेकार आहे.
आपण घरी आहे म्हणून.
मला तर अजिबात सहन होत नाही बाबा उन्हाळा.
चला एक सेल्फी काढू चला. काय आम्ही तिघी जणी मुली आहे ना, आमच्या घरात एकच मुलगा आहे.
आणि त्यांना काय वाटतं आम्ही तिघी भांडतच असतो. पप्पा नसला त्यांना असे रिॲक्ट करतात की तुम्ही तिघं काय भांडतच असतात, पण त्यांना माय त्यांना माहित नाही आम्ही कसे आहेत तिघी.
आमच्या तिघांचा बॉन्ड चांगला आहे.
<laughs> आणि पप्पा आली की पूर्ण वेगळी होती, आमच्या सगळ्या तक्रारी सांगते पप्पांना, आम्हाला असे काय.
ही लय बावळी, तिचं नका डोक्यात घेऊ.
मम्मी हिला शिव्या घाल तू लॉग मध्ये, शिव्या घाल मम्मी लॉग मध्ये.
मम्मीने ना आमच्या एकदा आम्हाला इंग्लिश शिवी दिली होती, आम्ही लय हसलो होतो.
ऑपलायस
होपलेस.
हो प्लेस म्हणली होती ती पहिल्यांदा, आम्ही खूप हसलो होतो.
आम्ही का हसलो?
मम्मी तुझा मागचा पाडवा कसा गेलता ग?
मलाच आठवत नाही.
आम्ही चू आम्ही नव्हतो इथं
हो आम्ही ह्याला होतो चिंचवडला.
चिंचवडला.
दोघंच होतो काय आम्ही?
हो तर मला आहे ना खूप मम्मी पप्पांची आठवण आली तेव्हा, कारण की ही पण गेलती ऑफिसला, मी
मग पोळ्या नव्हत्या केल्या का मग?
मी साडी घालून गेलते ऑफिसला.
पण. हां आणि पहिलाच सण होता तो.
हा,
हो हो आणि पहिला सण होता तो तर
हो आमचा तिकडचा,
कोणाचा पहिला सण?
आमचा तिकडे.
आमचा तिकडच्या रूम मधला दोघींचा.
अगं पुढच्या वेळेस हिचा सण असेल पाडवा पहिला.
काय माहित नाही बाई.
कोण हिच्या नशिबात राजकुमार लिहिलंय काय माहिती.
तो लपून बस तो लपून बसलाय राजकुमार.
घोड्यावर बसून येणार आहे.
हा ना, एवढे आपण बघितले पण एक पण पसंत नाही त्याच्यात.
छानच असणार आहे तो. टचवूड टचवूड. आता ही पाणी
अशी आहे थोडी.
राहू दे इकडे, सर सर.
आली का सारखं?
हा
थांबा.
येडी असं तो की एंड करतो ब्लॉग. आणि उद्या तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, उद्या बाप्पांचा उद्या बाप्पांचा बर्थडे
उद्या खूप मोठा दिवस आहे आमच्यासाठी, कारण की एक जेंटलमॅन जन्माला आला होता.
आणि उद्या आम्ही कुणीच घरी नाही, आम्ही सगळे बाहेर आहे, सकाळ ते संध्याकाळ बाहेर आहे. आणि आजचा गुढीपाडव्याचा ब्लॉग जास्त नाही झाला, नॉर्मल गुढी उभारताना दाखवलं. आणि स्वयंपाकाला पण आम्ही दोघी नव्हतो, आकांक्षा मी घ्यायला.
आम्ही दोघंच होतो.
मम्मीने बटाट्याची भाजी, पुरण <laughs> पुरणपोळ्या, त्याच्यानंतर भजी पापड एकटीने काय एकटीने केलंय सगळं मम्मीनी
दीदी नुसतीच हसते बोलताना.
फरशा पण पुसल्यात.
हा, मम्मीने आज सगळं काम केलंय.
स्वयंपाक.
आम्ही म्हणलं होतं तिला फरशी आहे ना आम्ही आल्यावर करतो, पण थोडंसं जरा लेट झालं.
ए ते नका सांगू, जाऊ दे.
पण जाऊ द्या, सगळे कामं आम्ही दोघांनी मिळून केलेले सगळे.
पण
मिळून केलेले सगळे सगळे. आणि हे हे दोघं आहेत ना देव.
दर्शनासाठी नारायणपूरला गेलते.
जाऊ द्या, नवीन वर्षाचं जाऊ
जाऊ नवीन वर्षात जाऊ द्या.
आणि आणि एक पप्पांना दाखवायचं होतं की आम्ही ना दीदीची चैन बसून आणली.
होय, वाव, तीन हजार रुपये.
थांबा दाखवते. धरा चैन उघडून बघा, नवीन आणली करून.
पप्पा हातात घ्या, ओपन करा पहिले.
थांबा
वन टू थ्री स्टार्ट.
काय दिसत नाही.
नीट हळूच उघडा.
उघडा की
Happy birthday
आणि मला कसं काय हे, आणि
तुम्हाला केली.
birthday gift.
कुठं दिस
आओ
आपण कुठं बोटात जात नाही कुठं.
तुम्हाला केली पण ती.
इकडे द्या, मी घालते.
थांबते तो.
Happy birthday.
पप्पा कसं वाटलं बर्थडे गिफ्ट?
छान.
फर्स्ट टाइम
त्याच्यामुळेच हे बसवलंय.
केलेली आहे.
नको हो बाई,
आता वेळा वाढवत जायचं का?
ह्यांना विश्वासच बसत नाही आम्ही अंगठी केली.
विश्वासच बसत नाहीये आणि
हा ना, तुमच्या दोन अंगठ्या.
ह्यांना वाटलं आम्ही सॉरेट वरून आणली.
शपथ सॉरेटची नाहीये अहो, भेडेची अंगठी ती.
तुझ्या अंगठी कुठे?
माझ्याकडे कुठं अंगठे येते हो.
तुला अंगठी नाही का?
आम्ही इन्व्हेस्ट केली होती चार पाच महिन्यांपासून.
बरं जाऊ द्या, फार आनंदाची गोष्ट आहे. आज काय का पाडव्याचं, गुढी पाडव्याचं आमच्या घरात सोनं आलेले आणि हा आता हा वेडा वाढवत वाढवत आम्ही करणार आहे.
हा तर आता आम्ही ते असं करणार आहे. वेडा केलाय, वेडा एक पप्पांसाठी, म्हणजे पप्पांच्या नावावर केलाय तो.
चैन मोडली काय?
नाही हे वेडा कसा करेल ते कर बंद.
थांबा तुम्हाला दाखवते.
तर हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आणि पप्पांना आम्ही हे सरप्राईज दिलं. आणि हा ब्लॉग आता इथे संपला गुढीपाडव्याचा.
म्हणजे आकाशा पैसे होते त्यासाठी का?
हो हो म्हणजे ही जे आणि माझे, कारण की आणि हे ना माझ्यासाठी खूप मोठं आहे, कारण की हिने सोनं केलेलं आहे, म्हणजे दरवर्षी करायची ही, पण मी केलंय, मला खूप छान वाटतंय.
हा तर हे आहे त्याच्यात. हा
वाव.
म्हणजे माझ्याकडून फर्स्ट टाइम झालेलं आहे काय ना काय छोटंसं.
आणि आकांक्षा इमोशनल झाली होती.
हा, मला तर आहे ना आंघोळ करताना मी आठवत होते की नाही का आम्ही आज घ्यायला जाणार आहे, आणि हे फर्स्ट टाइम मनाचा आम्ही कारभार केलाय, चांगल्या मनाचा कारभार केलाय.
आणि आमचं जवळजवळ एक महिना दोन महिने आधीच आमचे ठरले.
दोन महिने आम्ही पैसे साठवत होतो, एवढं असं पोटाला आम्ही चिमटा काढत होतो बरं एवढे दोघी.
आणि ऐक ना, पप्पांना संशय आला की म्हणायचं गोविंदा अरे गोविंदा,
हा, पप्पांना पप्पांना समजून नाही का पप्पा हे करायचे, तर दीदी म्हणली आपल्याला गोविंदा म्हणजे ट्रिप काढायची आहे म्हणून म्हणून हा, तर पप्पांना खरंच वाटलं.
ट्रिप काढायची म्हणून आम्ही गोविंदा गोविंदा
मी तर म्हणलेलं की आम्ही कोकणात जाणार आहे म्हणून आपण मी पैसे साठवते, पण असं काय नव्हतं.
पैसे साठवतोय,
ही इन्व्हेस्ट <laughs> इन्व्हेस्ट
अरे मेरे बुलबुल, बघा माझ्या दोघीने पोरींनी मला सोनं केलं
<laughs>
कारण पप्पांकडं एकच अंगठी आमची.
आणि आम्हाला माहीतच नाही. जाऊ.
हा, तर तुम्हाला कसं वाटलं?
हा, तर त्याच्यात आम्ही वाढवणार.
एक नंबर, मस्त मस्त. हा, I am proud of.
आणि तुमच्या छोट्या मुलीने, म्हणजे ही जे असू द्या, मी काय माझं काय कौतुक नाही करत आहे, पण माझ्याकडून थोडीशी
नाही दोघी माझ्या जाऊ जाऊ. हां, त्यामुळं
हा. आणि ही अंगठी बघा, जवळ दाखवते मी तुम्हाला.
पण तुम्हाला कसं वाटलं गिफ्ट?
म्हणजे हा हा आहे ना वेडा तुम्हाला एवढीच दिसत असेल, पण हे खूप मोठी इन्व्हेस्टमेंट आहे, कारण की सगळ्यांना जे सोनं करतात, वेड्याच्या अंगठ्या करतात, त्यांना कळलं असेल काय आहे.
लागलेले तर असा बर्थडे कधी झालाच नाही
मम्मी आमची काय कुठला विचार करते.
मम्मी आमची इमोशनल झाली नाही
आणि होणारच नाही.
मी असं ठरवतोय की प्रत्येक बर्थडे पुढचा बर्थडे चांगलाच जावो, त्याच्या पुढचा बर्थडे ह्याच्यापेक्षा चांगला जावो.
काय, आम्ही दरवेळेस करणार. हम्म. आता कसं असतं, जसं जसं मोठे मोठे होतात मुली, तो तसं तसं मोठं मोठं होत जातं सगळ्या घरात.
इकडे आहे
आणि पप्पांचा बर्थडे रॉयल करणार आहे आम्ही ह्यावेळेस. पुढचा लॉग तुम्ही बघा बघाल तर पप्पा खूप खुश असतील बर्थडेला, मम्मी पप्पा
यावेळेस मानसी आहे, पुढच्या वेळेस सांगता येत नाही मानसी बर्थडेला असेल.
मागच्या वेळेस असं म्हणलं होतं.
मी येणार ना,
असणार, येणार ती, मी तिला आणणार बर्थडेला इकडं.
असू द्या.
असं नाही की आम्ही ती काय लग्न झालं म्हणून बर्थडेला नाही येणार आपल्या सगळ्या.
मी येणार, नवरा येणार, जेवायला. मी आणि माझा नवरा पार्टी मागणार यांच्याकडून, आम्ही जेवायला येणार.
हा, आणि त्याच्या पुढच्या वर्षी मी
हा.
तुम्हाला फक्त केक घेऊन येणार.
आता हे लागोपाठ आहेत.
माझ्या नवऱ्याला घेऊन येणार मी.
हा कंटिन्यू होईल उद्या. आमची जर्नी बघायला विसरू नका, सकाळपासूनची जर्नी आणि आम्ही कसं मॅनेज केलं, आम्ही चौघं कसे जाणार आहे ते तुम्हाला सगळं उद्याच बघायला मिळेल.
हा,
तर तोपर्यंत
हम्म,
तिथून घरापासून
बाय.
स्पेशल thanks वगैरे सगळं आम्ही.
जे चालू होणार आहे ते येऊस तर घरास तर ब्लॉग राहणार आहे तो.
हो, आणि भरपूर लॉग होणार आहे उद्या, म्हणजे एकच नाही होणार लॉग, दोन तीन पार्ट होतील.
आमचे दोन तीन पार्ट होतील कारण तिथं ऍक्टिव्हिटी आहेत भरपूर.
पप्पांच्या ह्याच्या ह्याच्यात टू बी कंटिन्यू
चला बाय
हा, टू बी कंटिन्यू.
होणार आहे.
बाय.
तर बाय,
गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक शुभेच्छा.
शुभेच्छा, बाय.
ओके, मी आता इथं पूजा केली देव देवासमोर. गुढीपाडवा पण आहे आज, त्याच्यामुळं पूजा पण केली.
मध्ये ठेवणार त्याची कर.
नमस्कार. तर आता आलोय आम्ही. किती वाजले पप्पा?
<laughs> आता वाजलेत किती? सव्वा सहा, सव्वा सहा. आणि आता आम्ही आलोय गुढी काढायला. सहा नंतर साडेसहाच्या आत काढायची गुढी. तर आता आलोय आम्ही दोघं पप्पा आणि मी. नारळ नव्हता आमच्याकडे, फक्त नारळ आणला आणि मग आलो वरती. आणि हे ढोक किती सुंदर दिसतं तिथे मागं.
चला हा.
हा बाप्पा. हम्म.
नारळात पाणी नाही आता काय नारळ नाही आणा.
आमच्याकडे असून पण नाहीये. आम्ही आमच्याकडे खूप असतात, आहेत पप्पा आतमध्ये.
नाही, गेले. पावला आहे.
आणि हा ब्लॉग इथेच समाप्त होतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र. काय बाप्पा.